बातमी आता पंचगंगा नदीच्या संदर्भातली. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झाली आहे, कारण कोल्हापुरात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. पावसात सातत्य नाही, त्यामुळे पंचगंगेच्या नदीची पातळी आपोआप कमी होत चालली आहे.
Kolhapur जिल्ह्यातील पावसाचा जोर आता कमी झालेला दिसतोय. प- काही प्रमाणात आता पावसानं जोर कमी केल्यामुळे प- पंचगंगा नदी पात्रातील अ, नदी पाणी जे बाहेर आलं होतं ते आता आत गेलेलं आहे. Kolhapur शहरातील अ, ज्या ठिकाणी आता ही पंचगंगा वाहते ते पाणी बाहेर आलं होतं पात्रावर, त्यामुळे सत नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासन दिला होता. अजूनही Kolhapur जिल्ह्यातील चाळीसहून अधिक बंधारे पाण्याखाली आहेत. जे मार्ग बंद आहेत ते मार्ग आता थो- थोड्याफार प्रमाणात चालू झाले आहेत, परंतु धरण क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झाल्याने आता Kolhapur शहरातील पाण्याचं नदी पाण्याची पातळी कमी होताना दिसत आहे. हा असाच जर ऊन पावसाचा खेळ चालू राहिला तर Kolhapur वासियांना थोडासा दिलासा मिळेल. जर पाऊस जोरात चालू झाला तर धरण क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा पाणीसाठा वाढला. आता राधानगरी धरणाची पाणी पातळी ऐंशी टक्क्याच्या वर गेली आहे, परंतु पंचगंगा नदीची पाणी पातळी आता कमी प्रमाणात आलेली आहे. आणि आता हा Kolhapur जिल्ह्यामध्ये ऊन पावसाचा खेळ सर्वत्र चालू आहे. गेल्या दोन दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने Kolhapur शहरवासीय अतिशय सुखावले आहेत. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.